तर नमस्कार मित्रांनो, चेन्नईच्या फॅन्ससाठी एक हलचलवाली गोष्ट आहे. तुम्हाला माहीत आहे की एकतीस तारखेला बैठक झाली होती, आम्ही त्यावर व्हिडिओ पाहिला आहे, आपण तुम्हाला भेटून जाईल. आणि त्यामध्ये असं काही फ्रँचायझची सी एस के मॅनेजमेंटच्या विरुद्ध विरोध केला आहे, खास तर काव्या मारनने. यांचं म्हणणं असं आहे की तुम्हाला माहिती आहे की आपण स्पष्ट करून देऊ, एम एस धोनी जे एम एस धोनी एक सक्सेसफुल कॅप्टन आहे आणि I P एलमध्ये हे पाच टायटल चेन्नईला जिंकवलं आहे. त्यानंतर सगळ्या टीमकडे जास्त टीमकडे काही नाही आहे, चार टीमचं एक पण ट्रॉफी भेटली नाही आणि बाकी एक मुंबई सक्सेसफुल आहे. त्यानंतर मग सगळ्यापाशी एक दोन एक दोन ट्रॉफी आहे. आणि त्या सक्सेसफुल जर म्हटलं तर चेन्नई हे आपण म्हणू की मोस्ट सक्सेसफुल टीम आहे I P एलमध्ये. म्हणून बाकीचा विरोध आहे की M S Dhoni I P L दोन हजार पंचवीसचं जे रिटेन्शन आहे, तुम्हाला माहीत आहे की एक अनकॅप प्लेअर आणि दोन भारतीय आणि दोन विदेशी, म्हणजे टोटल पाच असं लाईकली असंच वाटत आहे की असे रिटेन्शन होणार. त्यामध्ये जर चेन्नईमध्ये दोन ठेवणार, तुम्हाला माहिती आहे की एक ऋतुराज गायकवाड आणि शुभम दुबे, त्यानंतर एम एस धोनी एक अनकॅप प्लेअर म्हणून निवडा निवडायचं असं सी एस के मॅनेजमेंट ठेवलं. त्यानंतर त्याला विरोध केलं, कारण की असं म्हणणं आहे का काव्या, एम एस धोनीला अनकॅप करून असं त्या प्लेअरचं अपमान केल्यासारखं आहे, म्हणून असं काव्या मारननं म्हटले. आणि त्यामध्ये सी एस के मॅनेजमेंटने असं मागणी केली की एम एस धोनीची जवळपास सहा वर्ष झाले त्यांनी आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये भाग घेतला नाही आणि किंवा आपण असं म्हणू शकतो की खेळलं नाही. त्यानंतर एम एस धोनी हा एक अनकॅप प्लेअर झाला आहे, त्यानंतर आम्ही याला रिटेन करू शकते ॲज अ अनकॅप प्लेअर म्हणून. आणि असं बऱ्याच टीमचा त्यांना विरोध आहे की एम एस धोनी ह्या हा लिलाव जो होणार आहे टाटा I P L दोन हजार पंचवीसचा त्यामध्ये उतराव आणि त्या ज्या संघाने जेवढी बोली लावली तो त्यांचा प्लेअर होऊ शकते. असं सरांची मागणी आहे की एम एस धोनी दोन हजार पंचवीसचा लिलावामध्ये उतरावा. पण सी एस के मॅनेजमेंटचं असं नाही की त्यांना असं म्हणणं असं आहे की बी सी सी I जय असं म्हटलं की एम एस धोनी सहा वर्ष घालणार, त्यामुळे अनकॅप प्लेअर होऊ शकते अशी मागणी आहे. जर असं काही रिपोर्ट आल्यानंतर आम्ही अशी काही रिपोर्ट आल्यानंतर आम्ही व्हिडिओ बनवतोच. तर फास्टेस्ट जर पाहिजे तुम्हाला आपल्या इंस्टाग्राम पेजला फॉलो करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.